नमस्कार, माझं नाव नंदिनी आणि मी स्वागत करते तुमचं Marathi Review या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण sher shivraj या चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू देणार आहोत. चित्रपटाचं नाव ऐकूनच तुम्हाला कळलं असेल की हा चित्रपट शिवाजी महाराजांवर आहे व हा अफजल खान वध यावर आधारित असणार आहे. क्वचितच असा कोणता तरी भारतीय असेल ज्याला अफजल खान वध व अफजल खानाबद्दल माहिती नसेल. म्हणूनच तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगते की अफजल खान हा त्या काळातील खूपच क्रूर व निर्दयी असा योद्धा होता, जो मुघलांसाठी काम करायचा. तो आपल्या लढ्यामध्ये समोरच्या व्यक्तीचा छळकपट करून व त्याला धोका देऊन त्याला हरवत असे. त्याने शिवाजी महाराजांचे मोठे भाऊ संभाजीराजे यांची देखील हत्या छळकपट करून व त्यांना धोका देऊनच केली होती आणि तोच डाव तो शिवाजी महाराजांवर पण खेळण्याचा प्रयत्न करत होता. परंतु शिवाजी महाराजांनीच त्याला मात दिली व वाघनखांचा उपयोग करून त्याचं पोट फाडलं व त्याची हत्या केली व त्या काळात म्हणजेच इतिहासात वाघनखांचा उपयोग तेव्हा पहिल्यांदा झाला होता. अफजल खान याचं पात्र स्वीकारणारे दुसरे कोणी नसून बॉलिवूडमधले सुप्रसिद्ध अभिनेता मुकेश ऋषी आहेत. हो, मुकेश ऋषी ज्यांनी तामिळ, तेलुगू, मलयाळम अशा बऱ्याच चित्रपटांमध्ये विलनचं काम केलेलं आहे, ते आता शेर शिवराजमध्ये आपल्याला दिसणार आहेत व त्यांचा हा पहिलाच मराठीतला डेब्यू आहे. Digpal Lanjekar हे ह्या चित्रपटाचे दिग्दर्शक व लेखक आहेत. पण अजून एक गोष्ट बरी वाटते की Digpal Lanjekar यांचा हा चौथा चित्रपट आहे जो शिवाजी महाराजांवर आधारित आहे व त्यांचे जे चारही शिवाजी महाराजांवर आधारित असलेले चित्रपट, त्यातील चारही चित्रपटांमध्ये शिवाजी महाराजांचा रोल प्ले करणारे दुसरे कोणी नसून Chinmay Madlekar आहेत. हो, तसे तर बरेच लोक असतात जे इतिहासाच्या पुस्तकातूनच ज्यांचं चरित्र दाखवलं पाहिजे त्यांचंच चरित्र गायब करायचा प्रयत्न करत असतात, परंतु काही Digpal Lanjekar व Chinmay Madlekar यांच्यासारखे देखील असतात. म्हणून हा चित्रपट येणार आहे 22 एप्रिल 2022 रोजी, तर तुम्हीही तो नक्कीच बघा, कारण की जर तुम्हाला कोणती गोष्ट माहिती नसेल तर ती ह्या चित्रपटातून माहिती पडेल. तर मग हा चित्रपट लवकरच येईल, तुम्हीही लवकर बघा आणि हाऊसफुल नक्कीच होणार आहे आणि पावनखिंडसारखा हा देखील चित्रपट बॉक्स ऑफिसवरती नक्कीच सुपरहिट होणार आहे. तर मग हसत राहा, खुश राहा आणि बोलत राहा. जय भवानी, जय शिवाजी. तर मग मी नंदिनी सांगत होते तुम्हाला sher shivraj या चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. तर मग बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.